पूर्ण पिल्ल किती होते सर आपल्याकडं?
जवळपास राधे भाऊ आपल्याकडं 16-17 पिल्ले होते.
आता त्याच्यातले 10 पिल्ल मेले.
10 मेले आता सध्या 4 आहेत आपल्याकडं. सहा आहेत, सहा.
अरे यार. बोला.
हा रंधे बोलता का? अरे काय राजू, तुम्हाला मागे मॅसेज टाकला होता व्हॉट्सअपवर, तुमच्या लाईव्ह व्हिडिओ.
काय म्हणले?
आपले आपण बकरी पालन करतो म्हटलं.
बर बर बर.
मग त्याविषयी तुम्हाला टाकला होता व्हॉट्सअपवर मेसेज टाकला होता.
बघितलं मी.
हो का? कुठं कामात आहे का तुम्ही?
नाही, बोला ना, काय म्हणते.
माझ्या आपले पिल्ले खूप मरू लागले हो. 4-5 वर्षापासून बकऱ्या पालन करायला लागलो आपण बकरी पालन.
बर.
पिल्ल्याची मरतूक खूप जास्त आहे आपल्या गावात.
पिल्लाची मरतूक होऊ राहिली. कस काय हो, तुम्हाला काही कारण लक्षात आलं का नाही?
अहो ते समजा बकऱ्या लंगड्या खूप व्हायला लागल्या आता पावसामुळे या.
हम्म.
त्यामुळे जास्त लंगड्या व्हायला लागल्या बकऱ्या आणि ते पिल्ले नाही का जवळपास 10 पिल्ले मेले आपले आता या सीझनमध्ये.
बर. किती पिल्ल होत पूर्ण?
पूर्ण 16 होते, आता 6च राहिले आपल्याकडं. बकऱ्या जवळपास 20-22 बकऱ्या आपल्याकडं.
बर.
हा, आपली गावरान बकऱ्या आहेत आपल्या.
हम्म.
पण त्याची मरतूक जास्त होत आहे, त्यामुळे म्हटलं फोन करून पाहा. मागं तुम्हाला फोन केला उचलला नाही तुम्ही.
धत तेरी.
त्याच्यानंतर जवळपास तुम्हाला फोन केल्यानंतर 4 पिल्ले मेले समजा, पहिले 6च मेले होते.
बर.
काय म्हणतात मग की उपाय वगैरे?
आणखी आणखीन 4 गेले का मग आता?
हो, 4 गेले ना.
धत तेरी.
तुम्ही सांगितलं तर पिंको डाय पाजा पाजून पहा, दुसरं पाजा म्हणे. त्याच्यानंतर सिप्लॉक टीजर पाजून पाहिली म्या, पिंको ड्राय पावडर पाजली, ते ओटो पाजला.
नाही, बळजबरी पाजून उपयोग नाही ना त्याचा, जर आजारच लक्षात नाही आला तर.
हो, ते विषय आहे. पण आता एक पिल्लू अजून बिमार आहे, ते नाही का पोटात झोम आहे त्याच्या अशी. आता दूध पाजलं किंवा त्याला असं आपण निपण लागलं ते आई बकरी दूध नाही आहे, आपण बाहेरचं दूध वरचा लावलं त्याला.
हम्म.
म्हशीचं दूध चालू आहे त्याले पाव लिटर एका टाइमला, तर ते पिल्ल्यानंतर असं झोम त्याला लूज झाला आहे त्याला.
अरे यार, पूर्ण पिल्ल किती होते सर आपल्याकडं?
जवळपास राधे भाऊ आपल्याकडं 16-17 पिल्ले होते.
आता त्याच्यातले 10 पिल्ल मेले.
10 मेले आता सध्या 4 आहेत आपल्याकडं. सहा आहेत, सहा.
अरे यार. त्यांना ऐका ना, त्यांना झालेला आंतरविषारचा प्रॉब्लेम.
त्याबद्दल अजून एक आहे. हॅलो, बोला. हो हो.
ईटीचा आजार झाला त्यांना, ईटीचा आजार.
हो का? मग काय करावं लागेल त्यासाठी?
याच्यासाठी तुम्ही शेळ्यांचं लसीकरण करत चला.
हो का?
हो, लसीकरण लय महत्वाचं आहे. 200-500 रुपयाकडे पाहून आपण लसीकरण करत नाही, पण हे असे प्रॉब्लेम होते बा.
बकऱ्या लंगड लंगडत लंगडा लागला बकऱ्या.
लंगडायचं असलं तर मग लंगडायचे. आता हे चिखलामुळं तुम्ही आता पाण्यामध्ये याच्यामध्ये घेऊन जात असाल बकऱ्या, तर मग बकऱ्या लंगडत आहे ना हो.
हो हो, ते तर बरोबर आहे. आता कसं आहे, आपल्याला शेती आहे ना, शेती प्लस ते आहे, दोन्ही करायला लागलो आपण, त्यामुळे थोडंसं अडचण व्हायला लागली.
मी काय म्हणतो, परिपूर्ण आपल्याला काळजी घ्यावी लागते सरजी.
हो ना, हो ना.
परिपूर्ण काळजी घ्यावी लागती. पुन्हा आता पावसाचे दिवस, त्याच्यामुळं बकऱ्यांची खुरं कवळे झालेले असतात. त्याच्यामधून मग त्यांना काटा टोचणे, दगड टोचणे वगैरे रुतल्यानंतर मग ते लंगडायला लागते ना शेळी, चिखल्या होतात बऱ्याचशा वेळेस.
हो हो हो, बरोबर
हा, काही काही वेळेस तोंड बी येतात. आपण म्हणतो फूट अँड माउथ डिसीज झाला शेळ्यांना, तर तुम्ही लसीकरण करत चला. FMD ची लस करा, आणखीन आपली EPV ची लस करा.
आहे. मी काय केलं, ऐकता का दादा?
हम्म.
आपण नाही का, आपण PCR वगैरे लावला होता त्यावेळेस आपल्याला FND TTची इंजेक्शन लावली होती, TT लावली होती. ते कंबाईनमध्ये भेटली नाही HS आणि TTची सिंगल भेटली होती.
हम्म.
आमच्याकडे कसा ते टायमर भेटत नाही ना, म्हणून आपण झालो दुहेरी कामाचं, त्यामुळे कसं तरी जेवढं होतं तेवढं करतो मी माझ्यानं. पण माझा विचार एवढा झाला होता आता वाईट की काय सांगा, विकून टाका आपण, कसं मन होत नाही म्हणून सांगा, विकून टाकायला काढलं होता मी आता.
हम्म.
विक्री काढला होता बकऱ्या. आता काय त्याचा पायापासून भाव नाही म्हणून म्हटलं चला तुम्हाला फोन करून बघावं. मागं तुम्हाला फोन केला होता मी,
हा,
पण तुम्ही उचलला नाही. त्यामुळे 4-5 किल्ले मेले.
अरे यार, आता फोन रिसिव्ह नाही केला तुम्ही, पुन्हा कॉल करायचा ना हो. मग आता ते कसं राहतं, एक दोन तीन कॉल येऊन गेले, मिस कॉल पडले, त्याच्यामुळे प्रत्येकाला कॉल लावणं शक्य होत नाही.
हो
आता काय एखाद्या वेळेस मी करतो कॉल, पण मग जर लयच खाली गेला नंबर, चालला गेला खाली, त्याच्यानंतर दोन चार कॉल झाले तर तो नंबर दिसत नाही पुन्हा, का मिस कॉल पडली ना.
हो ना, हो ना, बरोबर आहे. आणि ते काय मला अजून एक प्रॉब्लेम आलेली होते भाऊ.
हा. हा.
आपल्या कोटा नाही का, कोट्यात आपला एवढं चिखल नाही आहे, पण त्याच्यात नाही ते आळ्या नाही पडत का,
हो हो हो.
पांढऱ्या आळ्या, त्यासाठी काही उपाय सांगा बरं का ते.
त्याला बरं का, आपलं डांबर गोळी राहते का, डांबर गोळी?
हां हां हां.
डांबर गोळी टाकायची याच्यामध्ये. कशामध्ये?
हो हो.
आपलं सॅनिटायझर आहे का?
हो हो.
सॅनिटायझर माहितीच असेल, कोरोना होऊन गेला सगळीकडेच.
हो हो हो.
सॅनिटायझर आणि एक डांबर गोळी मिक्स करायची एकदम आणि ते फवारणी करायची.
हो हो. हो.
एकही माशी तुमच्या फार्मामध्ये राहणार नाही आणि एकही ढवळी आळी तुमच्या फार्मवर होणार नाही. हा मी बरं का, ऐका ना, ह्यो काय कोणी सांगितलेला उपाय नाही, याचा शोध मी स्वतःच लावलेला आहे.
पांढरी पांढरी आळी नसते ना मग? हो
एक ट्राय करून बघितलं तर एक नंबर उपाय आहे.
हो हो.
मी असंच कोणाचं तरी आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्याकडून थोडंसं ज्ञान ऐकलं, मग ट्राय केलं तर एक नंबर उपाय.
हो हो.
तुम्हाला कोणी सांगणार नाही, पण मग चांगलं झालं तुम्ही विचारलं. एक नंबर उपाय, काही विषय नाही. आणि पिल्लं मारताय ना, तर पिल्लं एक्झॅक्टली काय कंडिशन आहे तुम्ही एक व्हिडिओ वगैरे टाका मला, बघू आपण काहीतरी करू उपाय त्याच्यावर.
तुम्हाला व्हिडिओ कॉल करू का मी सध्या?
नाही नाही, सध्या नका करू व्हिडिओ कॉल, मी जरा क्लासवर होतो.
हो का?
हा, तरी बी एक असं नॉर्मली जर सांगू शकले तुम्ही तर सांगा का बाबा काय नेमकं प्रॉब्लेम आहे.
एक पिल्लू लूज झाला, त्याला मी आता नाही का हे लावला आहे, क्लॅम्प पाजला आहे मी. आपला क्लॅम्प असतो ना, क्लॅम्प.
काय
हॅलो. ते लूज झालं ना पिल्लू, तुम्हाला म्हटलं होतं ना लूज झाला बा, आणि त्याला मग दूध पिताना त्रास होतो, पुढं झोम होतो म्हणून.
तुम्ही ना काहीतरी चुकीचे इलाज करू राहिले, मला तरी असं वाटतं बरं का.
हां हां.
तर एक्झॅक्टली काय झालं ते सांगा. आणि शक्यतो सुरुवातीला जेव्हा पिल्लू डल होतं ना किंवा पिल्लू दूध पित नाही किंवा जास्त दूध पितो ना, त्या टायमाला कधी बी पिल्लाला ग्लुकोज पावडर पाजायचं.
हां. हो का?
त्यांना शक्ती येते त्याला, म्हणजे दूध जरी नाही पिलं तर त्याला शक्ती राहते पोटामध्ये की बाबा लगेच 2-4 तासात ते दूध प्यायला लागतं. किंवा जास्त कमी दूध पिलं तर एक टाइम थोडं दूध कमी पाजलं तरी ते ग्लुकोज पावडर धकून घेतं. तर त्याच्यासाठी थोडंसं प्रयत्न करायचा की ग्लुकोज पावडर कंटिन्युअसली द्यायचं.
हो का?
हो.
मी तुम्हाला व्हिडिओ टाकतो मग आपल्या या व्हॉट्सअप नंबरवर.
चालेल, तुम्ही व्हिडिओ वगैरे टाकून द्या, आपण संध्याकाळी आरामशीर बोलू याच्यावर.
ठीक आहे, ठीक आहे, क्लास नाही, ठीक आहे.
हो. तो अभी देखो भाई लोग, विषय असा आहे, आपले सदस्य आहेत, यूट्यूब सदस्य, सबस्क्रायबर म्हणू शकता. कॉल आला होता, 15-16 पिल्लं आहे म्हणे, त्याच्यातले 10 पिल्लं मेलेत आणि आता खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तर बघा, असा डायरेक्ट व्हिडिओ बघून कोणताही इलाज न करता पहिले पिल्लाची कंडिशन काय आहे ते डॉक्टरला दाखवा किंवा मलाही व्हिडिओ पाठवा. आता त्यांनी मी जे व्हिडिओमध्ये गोळ्या औषधं सांगितली त्या गोळ्या औषधं डायरेक्टली दिली, पण त्यांनी मला सांगितलंच नाही ना की प्रॉब्लेम काय झालेला आहे, काय नेमकं फॉल्ट आहे. तर अशा गोष्टींमुळे नुकसान होऊ शकतं, पिल्लांना ओव्हरडोस होतात काही काही वेळेस. तर त्या गोष्टी बघून घ्या आणि नीट व्यवस्थितपणे ट्रीटमेंट करा. आणि सगळ्यात मेन म्हणजे लसीकरण करायला निष्काळजीपणा करू नका, लसीकरण कराच. तर अशा काही गोष्टी तुमच्या फार्मवर होणार नाही. तर या गोष्टींची काळजी घ्या. आणि या व्हिडिओचा पार्ट 2 लवकरच येईल. त्यांच्यासोबत जेव्हा संध्याकाळी माझा आरामशीर बोलणं होईल तर तुम्हाला सांगेल मी त्यांच्या काय नेमकं पिल्लांची काय कंडिशन आहे. त्यांचा व्हिडिओ जर मला आला तर तो व्हिडिओ मी तुम्हाला पार्ट 2मध्ये दाखवेल आणि काय नेमकं एक्झॅक्टली प्रॉब्लेम आहे तो व्हिडिओ आल्यानंतरच मला कळेल. पण लसीकरणाचं महत्त्व आणि बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला या रेकॉर्डिंगमध्ये ऐकायला मिळालेल्या असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे औषधं बघितल्याशिवाय ट्रीटमेंट करू नये. Okay, bye bye, love you all. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या.
रंधे भैया, भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओत. Bye bye. सध्या क्लासला आलेलो होतो. हे बघू शकता, क्लासचा एरिया आहे इकडे पूर्ण. Bye bye.